जय भीम जय शिवराय जुन्नर तालुक्यातील आणि तमाम महाराष्ट्रातील शिवप्रेमींना या ठिकाणी आज शिवजयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा सर्वांना शिवमय शुभेच्छा देऊन या ठिकाणी आज आपल्या महाराष्ट्राचे नव्हे तर पूर्ण अखंड भारताचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती खरं तर या जयंतीनिमित्त जुन्नर तालुक्यामध्ये एक परंपरा आहे जी शिवजयंती असते ती श छत्रपती शिवछत्रपतींच्या जन्म ठिकाणी म्हणजे किल्ले शिवनेरीवर मान्य महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आणि या ठिकाणचे स्थानिक लोकप्रतिनिधी त्याचप्रमाणे महाराष्ट्र मंत्र, मंत्रिमंडळातले मंत्रीगण यांच्या उपस्थितीमध्ये हा शिवज जन्मोत्सव खूप मोठ्या पद्धतीने साजरा केला जातो खरं तर याला एक खूप मोठी परंपरा आहे आणि या परंपरेमध्ये खऱ्या अर्थानं समाजामध्ये विविध क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या अनेक व्यक्तींना शिवनेर भूषण पुरस्कार दिला जातो यावर्षी देखील हे पुरस्कार दिलेले आहे खरं तर शिवनेर भूषण पुरस्कार जे दिलेले आहे त्याच्यामध्ये जी नावं जाहीर केलेली ती खूप घाई गडबडीमध्ये केलेली आहे आमची अशी विनंती होती किंवा आमची एक अशी अपेक्षा होती की हे पुरस्कार देताना समाजामध्ये तालुक्यामध्ये जी काही मंडळी काम करतात विविध क्षेत्रातली त्या सर्व मंडळींची किंवा विविध पक्ष पदाधिकारी यांची एक कमिटी स्थापन करून सर्वानुमते तालुक्यातून अर्ज मागवण्यात यावे किंवा लोकांचे जे काही सजेशन आहेत की काही क्रायटेरिया असावा हा पुरस्कार देताना आणि त्यानुसार जे काही निकष आहेत त्या निकषानुसार खरं हे पुरस्कार द्यायला पाहिजे होते परंतु आत्ता सध्या जर आपण जर यावर्षीचे जे, जे, जे पुरस्कार आहेत ते खूप घाईघाईन दिल्यासारखं या ठिकाणी असं वाटतं आहे आणि ज्यांना यांना पुरस्कार दिले त्यामध्ये काही नावं अशी आहे की म्हणजे नक्की त्यांना कोणत्या बेसवर किंवा त्यांचं सामाजिक काय समाजाच्या योगदानाबद्दल म्हणजे त्यांचं योगदान, योगदान काय समाजामध्ये असा प्रश्न पडतो खरं तर काल परवा आमचे मित्र प्रतीक जाधव यांची एक बाईट आली खरं तर त्यांनी एक खंत व्यक्त केली की डॉक्टर अमोल डुमरे या व्यक्तीला जो पुरस्कार दिला आहे तो कोणत्यांनी कशावर आमचंही तेच म्हणणं आहे की ह्या ज्या व्यक्तीला जो पुरस्कार दिलेला आहे यांचं समाजामध्ये योगदान नक्की काय यांना कोणता क्रायटेरिया पाहून आहे पुरस्कार दिलेला आहे खरं तर जुन्नर तालुक्यामध्ये जर पुरस्कार द्यायचे झाले तर मला असं वाटतं अगदी आपली हिवऱ्याची आचल शिंदे म्हणून एक पूरगी होती सतरा वर्षाची मुलगी जिथा दुर्दैवी काही दिवसांपूर्वी एकस, रोड ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू झाला तर तिने मृत्यूनंतर तिचे अवयदा अवयवदान केले आणि अवयदान केल्यानंतर खरंतर पाच व्यक्तींना त्या ठिकाणी तिने पुनर्जीवन दिले खूप चांगलं पद्धतीने तिने ते उपक्रम केला त्याच्या कुटुंबियांनी तर तिच्या मरणात तर तिला देखील हा पुरस्कार द्यायला पाहिजे होता आणि त्या कुटुंबाला देखील थोडीफार आर्थिक मदत देखील झाली असती म्हणजे हा एक सामाजिक त्यानंतर आपले शरद कसबे म्हणून आहेत त्यांनी दैवत छत्रपती हे गीत संपूर्ण भारतातच नव्हे तर समुद्र पार देखील हे गाणं गेलेलं आहे म्हणजे छत्रपतींची कीर्ती त्यांनी गाण्याच्या माध्यमातून दिलेली आहे त्यांना देखील हा पुरस्कार द्यायला काय हरकत नव्हती त्याचप्रमाणे अशी अनेक नावं हो सांगता येईल मग त्याच्यामध्ये आमचे सौरभ मंडिक आहेत खूप चांगले दुर्गप्रेमी आहेत दुर्ग अभ्यासक आहे त्यांनी देखील खूप चांगला अभ्यास आहे त्यांचा अशी अनेक नावं हो सांगता येईल आमचे मावळातील एक किरण साबळे म्हणून कार्यकर्ते आहेत की सोशल मीडियाच्या माध्यमातून इंस्टाग्रामच्या माध्यमातून जुन्नर तालुक्याची जी काही संस्कृती आहे जो काय आपला पर्यटन वारसा आहे तो संपूर्ण जगामध्ये न्यायचं त्यांनी काम केलेलं आहे खरं तर अशा व्यक्तींना हा पुरस्कार जर मला असं वाटतं दिला गेला असता तर आम्हाला किंवा सर्वसामान्यांना खूप आनंद आला असता आमची या ठिकाणी विनंती आहे की जे काय डॉक्टर डुंबरे आहेत त्यांना जो पुरस्कार दिलेला आहे तो, तो, तो आ, तर म्हणजे माझ्या दृष्टीने किंवा आता आपण पाहू शकतो समाजामध्ये प्रतिक्रिया काय येतात तर त्यांचा पुरस्कार हा पुन्हा घेणे देवा आणि समाजामध्ये खरोखर जे काम करतात अशा व्यक्तींना तो जर पुरस्कार गेला तर निश्चितपणाने अभिमानाची गोष्ट होईल असं या ठिकाणी थांबतो जय भीम जय शिवराय